जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, समर्थ भारताच्या पाठी मोदी शक्ती.
आपल्या अभंगांमधून वैश्विक विचार देणारे संत श्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराज लिहितात, जोडोनिया धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेच करी. जो मनुष्य उत्तम उद्योग करून अर्थार्जन करतो आणि त्याचा चांगला विनियोग करतो त्याला उत्तम गती मिळते. संत श्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या याच विचारांनी प्रभावित होत आपले पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी देशातील तरुणांना उद्योगधंद्याच्या माध्यमातून सक्षम करण्यासाठी आत्मनिर्भर भारत रोजगार योजनेतून 10,740 कोटी रुपये 60 लाख लाभार्थ्यांना दिले आहेत. एवढेच नव्हे तर कर्मचारी भविष्य निर्वाह निधी योजनेच्या माध्यमातून 12 कोटी लाभार्थ्यांचे भविष्य आर्थिकदृष्ट्या सुरक्षित केले आहे. आपले पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांचा हा विचार देशातील प्रत्येक नागरिकाला आत्मनिर्भर करणारा आहे.
संत वचनाचा स्वीकार, माननीय मोदीजींच्या नेतृत्वातील नव्या भारताचा हाच निर्धार. नव्या संत वचनासह उद्या पुन्हा भेटूया.